मित्रांनो, आता रुपये दोन हजार रुपयापर्यंतच्या व्यवहारावरती यू पी I पेमेंटच्या व्यवहारावरती सरकारच्या माध्यमातून कॅशबॅक दिलं जाणार आहे. अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोणत्या व्यक्तींना हे कॅशबॅक नेमकं मिळणार आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत व तसेच या कॅशबॅक जे आहे ते किती रुपयापर्यंतचा मिळणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. कमी मूल्यांच्या भीम यू पी I व्यवहारांना पी टू एम म्हणजे पेमेंट टू मर्चंट चालना देण्यासाठी प्रोत्साहन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. तर जे काही लहान व्यवहार असतात हजार दोन हजार रुपयापर्यंतचे त्या संदर्भातला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अल्पमूल्यांच्या भीम यू पी I व्यक्ती ते व्यापारी म्हणजे पर्सन टू मर्चंट व्यवहारांना चालना देण्यासाठी प्रोत्साहन योजनेला या ठिकाणी स्व खालील स्वरूपात मंजुरी दिलेली आहे. यामध्ये अल्पमूल्यांच्या भीम यू पी I व्यवहारांना पर्सन टू मर्चंट प्रोत्साहन देण्यासाठी या प्रोत्साहन योजनेची या प्रोत्साहन योजनेची सुमारे एक हजार पाचशे कोटी रुपयाच्या अंदाजित खर्चाने एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या काळासाठी अंमलबजावणी केली जाणार आहे. तर या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जे आहे ते अंदाजित खर्च या ठिकाणी आले येणार आहे. आणि लहान दुसरा आहे लहान दुकानदारांसोबत केलेल्या दोन हजार रुपयापर्यंतच्या U P I person to merchant व्यवहारांनाच ही योजना लागू असेल. म्हणजे दोन हजाराच्या आतमधले जे व्यवहार आहे त्यासाठी ही योजना लागू राहणार आहे. आता यामध्ये दोन हजार व्यवहारामध्ये श्रेणी, त्यानंतर लहान दुकानदार, आता याच्यामध्ये मोठे दुकानदार कसा लाभ मिळणार आहे ते पाहूया. यामध्ये दोन हजार रुपयापर्यंतचा तुम्ही व्यवहार केला तर यामध्ये शून्य एम डी आर म्हणजे प्रोत्साहनपर लाभ, ज्याला आपण इन्सेंटिव्ह म्हणतो, झिरो पॉईंट पंधरा पर्सेंट इन्सेंटिव्ह लहान दुकानदारांना मिळणार आहे. किरकोळ व्यापारीसुद्धा म्हणू शकतो आपण, यांना याचा लाभ मिळणार होणार आहे आणि मोठ्या दुकानदारांना याचा लाभ होणार होणार नाही. त्यानंतर दोन हजार रुपयापेक्षा जास्त या ठिकाणी व्यवहार असेल तर मग याच्यावरती प्रोत्साहन लाभ मिळणार नाही. यामध्ये लहान व्यापाऱ्यांनासुद्धा नाही आणि मोठ्या व्यापाऱ्यांनासुद्धा नाही. त्यानंतर दोन हजार रुपयापर्यंतच्या व्यवहारावर लहान दुकानदाराच्या श्रेणीनुसार प्रति व्यवहार झिरो पॉईंट पंधरा पर्सेंट दराने प्रोत्साहन लाभ देण्यात येईल. या ठिकाणी अशा पद्धतीनं हे इथे रेटसुद्धा देण्यात आलेला आहे, दर त्याचा. आणि या योजनेच्या सर्व तिमाहीकरिता म्हणजे तीन महिन्याकरिता अधिग्रहण करणाऱ्या बँकांनी स्वीकृत केलेल्या दाव्यांच्या ऐंशी पर्सेंट रक्कम कोणत्याही अटीविना वितरित केली जाईल. म्हणजे तीन महिन्यामध्ये जे काही ट्रान्झॅक्शन होतील बँकांनी स्वीकृत केलेले त्याच्या ऐंशी पर्सेंट रक्कम कोणत्याही अटीविना वितरित केली जाईल म्हणताय. आणि राहिलेले जे काही वीस पर्सेंट आहे त्याची खाली माहिती दिलेली आहे. यामध्ये पाहू शकता प्रत्येक, आता पाच नंबरचा पॉईंट पाहू शकतो आपण, पा प्रत्येक तिमाहीसाठी स्वीकृत दाव्यांच्या उर्वरित वीस पर्सेंट रकमेची भरपाई मिळवण्यासाठी खालील अटीची पूर्तता करावी लागेल. म्हणजे ऐंशी पर्सेंट बिना अटीची अटीची पूर्तता होईल आणि वीस पर्सेंटसाठी त्यांना जे काही अटी आहेत ते आहेत. यामध्ये कोणत्या अटी आहेत ते पाहूया.
सादर केलेल्या दाव्यांच्या दहा पर्सेंट केवळ त्याच वेळी दिले जातील जेव्हा अधिग्रहणकर्त्या बँकेचे टेक्निकल डिक्लाइन झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी असेल, म्हणजे काही ट्रान्झॅक्शन असेल त्या संदर्भात. आणि त्यानंतर बी नंबरचा आहे, सादर केलेल्या दाव्यांचे उर्वरित दहा पर्सेंट म्हणजे त्यावेळी दिले जातील जेव्हा अधिग्रहणाच्या बँकेचे सिस्टीम अपटाईम नव्याण्णव पॉईंट पाच पर्सेंटपेक्षा जास्त असेल. म्हणजे जे काही टेक्निकल इश्यू सॉल्व्ह करण्याचं असेल, सिस्टीम अपटाईम म्हणजे कुणाचे रिव्हर्स वगैरे पैसे टेक्निकल डेबिट होतात परंतु मिळत नाही, त्या संदर्भात आहे. तर अशा पद्धतीचं हे एकंदरीत आहे. आता यामध्ये फायदे कोणकोणते आहेत? तर सुविधाजनक, सुरक्षित, वेगवान रकमेचा ओघ आणि डिजिटल फुटप्रिंटच्या माध्यमातून वाढीव पतसुविधा पोहोच. त्यानंतर सेकंड नंबर आहे, कोणत्याही अतिरिक्त शुल्काविना सामान्य नागरिकांना चोविहित पेमेंट सुविधेचा लाभ मिळतील. कोणत्याही अतिरिक्त शुल्काविना लहान दुकानदारांना यू पी आय सेवेचा लाभ घेता येईल. लहान दुकानदार दराबाबत संवेदनशील असल्याने प्रोत्साहन लाभांमुळे यू पी आय पेमेंटचा स्वीकार करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळेल. त्यानंतर चौथा आहे, ही योजना डिजिटल स्वरूपातील व्यवहारांचे औपचारिकरण आणि हिशेब त्यांच्या माध्यमातून सरकारच्या कमी रोकडवाल्या अर्थव्यवस्थेच्या संकल्पनांना पाठबळ देते. त्यानंतर पाचवा आहे, कार्यक्षमता लाभ, उच्च प्रणाली अपटाईम आणि कमी तांत्रिक डिक्लाइन असलेल्या बँकांना वीस पर्सेंट प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. यातून नागरिकांना अहोरात्र अधिक सेवांची उपलब्धता सुनिश्चित होईल. त्यानंतर शेवटचा आहे सहावा आणि शेवटचा, यू पी आय व्यवहारातील वाढ आणि सरकारी तिजोरीवरील किमान आर्थिक भार अशा दोन्ही दोन्हींचा विवेकी समतोल राखता येईल. आता याचे काही उद्दिष्ट आहे, स्वदेशी भीम यू पी आय मंचाला प्रोत्साहन देणे, आर्थिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये एकूण वीस हजार कोटी देवाणघेवाणीचे उद्दिष्ट गाठणे. त्यानंतर मजबूत आणि सुरक्षित डिजिटल व्यवहारविषयक पायाभूत सुविधा उभारण्यात पेमेंट यंत्रणेतील सहभागींना पाठबळ पुरवणे. त्यानंतर तिसऱ्या ते सहाव्या स्तरावरील शहरांमध्ये विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागात फीचर फोन आधारित U P I one two three pay आणि offline U P I lite, U P I lite X यासारख्या नाविन्यपूर्ण उत्पादनांना चालना देऊन तेथे यू पी आय पद्धतीचा प्रसार करणे. उच्च यंत्रणा अपटाईम राखणे आणि तांत्रिक डिक्लाइन कमी करणे. अशा पद्धतीने मित्रांनो हे काही उद्दिष्ट समोर ठेवून ही या योजनेला किंवा या निर्णयाला जी आहे ती मान्यता मिळालेली आहे. अशा पद्धतीचे मित्रांनो हे निर्णय. आता यामध्ये जे काही वर्ष आहे, आर्थिक वर्ष एकवीस बावीसमध्ये एक हजार तीनशे एकोणनव्वद कोटी अनुदान होतं आणि यामध्ये चारशे बत्तीस कोटी डेबिट कार्डसाठी आणि नऊशे सत्तावन्न कोटी भीम यू पी आयसाठी. बावीस तेवीसमध्ये बावीसशे दहा कोटी आणि तेवीस चोवीसमध्ये छत्तीसशे एकतीस अशा पद्धतीचं इथे निधी किंवा या ठिकाणी अनुदान आपण म्हणू शकतो. आणि आता या वर्षासाठी पंधराशे कोटी रुपये इथे आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत माहिती होती. जे कोणी आपले मर्चंट असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.